नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र नाहीत परंतु त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काही हप्ते त्यांच्या खात्यावर जर जमा झालेले असतील, ज्या महिला अपात्र आहेत तर अशा महिलांकडून आता पैसे वसूल केले जाणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या साईटवर आता नवीन ऑप्शन ऍड करण्यात आलेला आहे, पैसे वसूल करण्याचा ऑप्शन हा ऍड झालेला आहे. आता यामध्ये कोणत्या महिला अपात्र असणार आहेत, म्हणजे कोणत्या महिलांकडून पैसे वसूल केले जाणार आहेत आणि कोणत्या महिला पात्र असणार आहेत, तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथं पात्रता, अपात्रता, अर्ज प्रक्रिया असे तीन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी कोणत्या महिला पात्र आहेत तर इथं पात्रतामध्ये तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथं अपात्रतामध्ये कोणत्या महिला अपात्र आहेत तर याची समजा माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर आता या ठिकाणी आपण सर्वात पहिलं बघूयात कोणत्या महिला पात्र असणार आहेत. तर या ठिकाणी बघा काही पाच नियम दिलेले आहेत. पहिला आहे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, तर अशा महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला किमान, त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष होईपर्यंत तर अशाच महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. म्हणजे ज्यांचं वय एकवीस वर्ष आहेत, एकवीस वर्षापेक्षा जास्त आहेत आणि पासष्ट वर्षापेक्षा कमी आहेत तर अशा महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यानंतर लाभार्थ्याच्या स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे, म्हणजे तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट हे लिंक असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं आधार सीडिंग झालेलं पाहिजे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तुमचं वार्षिक उत्पन्न जे आहे तर हे अडीच लाखाच्या आत असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता यामध्ये ज्या महिलांचे फॉर्म हे मंजूर झालेले आहेत, म्हणजे व्हेरीफाय करून अप्रूव्ह झालेले आहेत, तर अशा महिलांकडून सुद्धा हे पैसे वसूल केले जाणार आहेत. त्यांना एक नवीन ऑप्शन सुद्धा ऍड करण्यात आलेला आहे पैसे वसुलीचा, तर राज्य सरकार त्यांच्याकडून पैसे वसूल केले जाणार आहेत. तर आता या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही हे कसं बघायचं आहे, तर बघा, तर सगळ्यात पहिला नियम आहे ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे तर अशा महिलांकडून हे पैसे वसूल केले जाणार आहेत किंवा अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य जर I T return भरत असाल तर अशा सदस्यांना, अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. म्हणजे तिसरी अट आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत तर अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता कोणत्या ज्यांचं अडीच लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे तर अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे.
त्यानंतर चौथी अट आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे प्रति महिन्याला पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ जर घेत असेल तर या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. जसं की विधवा महिला असतील किंवा त्यांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत काही लाभ मिळत असेल किंवा डोल वगैरे असे काही जर मिळत असेल तर अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यानंतर पाचवी अट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, माजी आमदार असे आहेत तर अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. किंवा त्यांनी या योजनेसाठी जर फॉर्म भरलेला असेल, त्यांचा फॉर्म व्हेरीफाय सुद्धा झालेला असेल तर, तर त्यांच्याकडून हे पैसे वसूल सुद्धा केले जाणार आहेत. त्यानंतर सहावी अट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार नाहीत. आणि शेवटची अट आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत ट्रॅक्टर सोडून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशा सदस्यांना, अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाहीत. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला ज्या काही अटी देण्यात आलेल्या आहेत अपात्रतेच्या सात अटी आहेत, तर तुम्ही जर या सात अटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. जर तुम्ही या अपात्रतेच्या सात अटीमध्ये अटी आणि नियमामध्ये जर बसत नसाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही अशा पद्धतीने इथं पाहू शकता पात्रतेसाठी कोणते निकष आहेत, अपात्रतेसाठी कोणते निकष आहेत, म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाहीत तर हे तुम्ही इथं पाहू शकता. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाईल आणि जर तुम्ही या योजनेसाठी अपात्र असाल परंतु तुम्ही जर या योजनेचा लाभ घेतलेला असेल आतापर्यंत तर तुमच्याकडून हे पैसे वसूल केले जाणार आहेत आणि ज्या महिलांनी लाभ घेतलेला नाहीत तर अशा महिलांना या योजनेचा लाभ दिलाच जाणार नाही. तर मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही अपडेट होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया असेच एक नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.